गाढवाला पत्रिका पोचली. पत्रिकेत काय लिहिलेलं असतो? सहकुटुंब सहपरिवार येऊन वधूवरास आशीर्वाद द्यावे, असं लिहिलेलं असतं का नाही? पण असं लिहिलेलं असतं, जायाचं नसतं. ही गाढवाला कुठं माहिती? गाढवानं आपली सगळी भावकीच गोळा केली आणि उंटाच्या लग्नाला गेलं. आणि उंटाच्या लग्नाला ही गाढव आल्यानंतर ते गाढव वर्णन करायला लागलं. वा, काय नवरदेवाचा देखणेपणा आहे, काय नवरदेवाचं सौंदर्य आहे, काय नवरदेवाचं रूप आहे. वर्णन कोण करते? गाढव. वर्णन कुणाचं आहे? उंटाचं. आता गाढव म्हणते काय देखणेपणा आहे. मला सांगा, उंटाला बोटभर तरी सफाई जागा आहे का कुठं? वर्णन करणार कोण आहे? वर्णन कुणाचं आहे? आणि त्यातली त्यात मंगलाष्टका म्हणायला दिला माईक गाढवाच्या हातात. गाढवाना असा जी स्वर काढला, ए नवरा नवरीकडे बघायचे सोडून गाढवाकडेच बघायला लागला. आणि उंट काय म्हणतो? वा, काय स्वर आहे. आणि खरं आहे बरं का. हा, गाढवासारखा गायक जगात नाही. हो, मला सांगा, एका ठोक्यात 7 स्वर काढणारा गायक आहे का कोण सांगा? हा, कुणी कुणाचं वर्णन करावं सोपं नाही महाराज. वर्णन करणाऱ्याचा अधिकार, ज्याचं वर्णन करायचं त्याचा अधिकार, आणि वर्णन करणारा जो आहे त्याची पात्रता पाहिजे.
तरीच.